नमस्कार मित्रांनो, मी संदीप कुंभार, मराठी यूट्यूबमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज घरची म्हणले जा तेवढ्या शेंगा घेऊन या मालगावरनं. मग काय आपण आपली काढली फरारी, फरारीमध्ये भरलं पेट्रोल, चला म्हटलं. मग आज निघालो मी, आकाश आणि भैया. भैयाला नेतं म्हणजे मायची जरा तब्येत ठीक नव्हती म्हणून माईला ॲडमिट केलं होतं. म्हणून म्हटलं जाता जाता भैयाला सोडावं दवाखान्यात आणि मग तिथून मालगाव जावं. जाताना थोडंफार गप्पा बिप्पा मारल्या तर आणि निघालो आम्ही मालगाववर. तर चला बघूया हे जाता जाता आपल्याला काय काय अनुभव येते ते.
बंद कर.
नाही
काय त्या दिवशी किचन मध्ये जाऊन ब्लॉग चालू केलाय, मला वाटलं तर काहीतरी मटन बिटन.
मला पण वाटलं सुचवतंय आता काहीतरी.
नाही नाही, अरे मटन मटन बनवायचं होतं पण कॅन्सल झालं, जर प्लॅन थोडा कॅन्सल झाला.
हा.
जाऊ दे मग.
मी म्हणलं आता म्हणल जे एक किलो चिकन आणलंय, आता म्हणल आता म्हणल, त्याने कढाईच ठेवली डायरेक्ट.
मी पच्चीस मी आज
फक्त त्याच्या परत काय केलं काय माहिती त्या कढईचं.
हां हां नाही
मी परत ट्रेन मध्ये बघतो दिल्लीवरनं रिटर्न.
नाही मी म्हटलं केलं पण प्लॅन कॅन्सल केला परत.
आपलं त्या दिवशी करायला पाहिजे होतं ब्लॉग, ते लय बेकार झाला असता. आपण बनवलं चिकन त्या दिवशी रे, चिकनचं नाही का
हां, मला तूच नको म्हटलास तू. हां हां तू बनवलं की मग तू कुठलं चिकनचं?
तू रे, ते एकदा बनवलेलं चिकन.
हां चला आता जाऊया मस्तपैकी. आयुष्यामध्ये फक्त काय कसं पाहिजे, सगळं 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 होतंय, फक्त करायला पाहिजे बस.
झापूक झुपूक करायला पाहिजे. काय
आता कसं आपण आता निघालोय, आता बनवतो व्हिडिओ. काय आता चला आता मस्त पाहिजे. नाही आणि घरं पण इकडं पण कसं झालं तिकडं चिंचणीमध्ये
लय खतरनाक आहे पैसा.
बघा.
कसं बोलताय पैसा ते बघते, कोपऱ्याचं घर बघते केवढं मोठं तिकडं त्या निळ्याच्या पाठीमागे.
हम्म
बाहेर कुठं सोडायचं तो आपलाय म्हणून शंभर रुपये.
कुठल्या रे,
आ
कुठले कधी टाकलंय?
टाकलाय बघ की
काल नाही, तीन दिवसापूर्वीच आहे मला वाटतं तो व्हिडिओ.
तीन दिवस तीन दिवसापूर्वी टाकलाय.
काय टाकलंय? रील टाकली का काय टाकलं?
नाही व्हिडिओ टाकला.
नाही रे, व्हिडिओ बनवलाय ब्लॉगरचा.
कसं आहे, अक्षाला म्हटलं बघ, अक्षा काय अक्षा मनाव घेत नाही. अक्षाला हा वेळ आता अक्षा बनवायचं काय करायचं, वेळ निघून वेळ गेल्या.
करायचं करायचं.
अक्षा काय करत करायचं पाठीशी सर.
नाही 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 चालू आता मला आता गेल्यावर एक बनवून दे की अकाउंट.
ठीक आहे,
एडिटला तुला पाठवत आहे.
एडिटला नाही बाबा, एडिटला मी तुला सांगणार, तुला कसं मी सगळं सांगेन काय काय करायचं.
काय एखादा व्हिडिओ तरी आम्हाला द्या की बाबा.
हा एखादं सांगेन की बनवून सांगेन.
काय दाखवतो रे मला?
एक मिनिट इकडे देखते. हा कुठला रोड आहे
फलटण.
आता? सातारामधून आता फलटण बारामती रोड निघालोय. बघू शकता सातारा सातारामध्ये तर पाऊस आहे.
जातो लोणंदलाही जातो ते रोड.
लोण हे बघ, इथं बघू शकता. आता इथं अल्ट यात एक इश्यू आहे अजून एक. तुम्ही आता हे व्हिडिओ बनवतो मी, तुम्ही अल्ट्रा स्टेबिलिटी जर घेतली तर त्यामध्ये तुम्हाला झूम करण्याचा ऑप्शन आहे. बघा ते अल्ट्रा हे स्टेबल आहे, स्टेबिलिटी तर जास्त येते. आता मालगावचा रस्ता नशिबून इकडं झाडं तर आहे ती वाढायली
नाही होणार ते का बघ.
नाही. आता काय आता नाही, मी ते त्या दिवशी सोनगाव गेलतो. सोनगावचा तो बघ बनवतो व्हिडिओ. म्हटलं तो जर रस्ता जर सोनगावचा जर झाला मोठा तर अवघडच आहे म्हटलं ते. सोनगावला पण अशी मोठी झाड आहेत ना, आणि रुंदीची रुंदी प्राधिकरणात जर गेली तरी मोठी झाडं पण जाते ती. बघ आता एवढी मोठी एवढी झाडं आहेत परत लावायची म्हणलं ना.
बघ आता कसं होतं.
हा बघू शकतो मालगावचा ब्रिज किती म्हणजे रुंद तास वाडे फाटाचा रोड आहे.
मालगाव नाही, वाडेफाटा.
म्हणजे रस्त्याची अवस्था बघू शकता की ट्रॅफिक किती जमा झाले. म्हणजे
हे सारखं ग्रुप नंबर सातच्या गाड्या दौंडवरनं आलेल्या आहेत बंदोबस्त.
दौंडवर आहे का?
दौंड आहे दौंडची.
हा, आणि काय आता कुठे
आणि ते मुंबईला गेला. आपली गाड्या मुंबईला माणसं.
रस्ता बघू शकता. अरे बापरे, खतरनाक अशा पद्धतीने.
गाडी चालवताना सावकाश. इथून हा इथून आपल्या बॉम्बे रेस्टॉप पासून ते फौजी ढाब्यापर्यंत सिंगल रोड असल्यामुळं गर्दी खूप असते.
इथनं कुठनं कुठनं फौजी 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 डाबला
ओव्हरटेक करायचा जास्त प्रयत्न करू नका म्हणा.
नाही आता गावानं आता हे हे कुठे शिवतरे नाही नाही हे हे काय मग आता
नाही नाही, शिव तर अजून नाही. अरे काय याचं नाव आरळे काय
आरळे आरळे आरळे.
आरळे
तर आता आपण वडूच आहे का?
वडूत वडूत आहे वडूत.
हा वडूत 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 आता वडूत मध्ये पोहोचलोय आपण आता.
आरळे वडूत नदीच्या पलीकडे आरळे.
आता वडूत नंतर कुठले आरळे
वडूत सांग, वडूत ऐका येईल वडूत.
वडूथ
हा
वडूत नाही वडूत
नेक्स्ट सॅटर्डे संडे येणार आहे का?
बघू नका रे,
दरवाजा बघायला गेलो असतो.
सांगेन की तसं.
नाही तर तू येणार का? तो तू ये तिकडं, नाही तर साईड कुठे जाणार आहे तिकडं तर पुण्याचा बघू वाटलं तर. मग कसं आहे तुला हा इकडचा दरवाजा.
तो मराठी गाडीवाला आहे ना, ते बी टाकतो मी.
हां हां बघू शकता सेकंड हँड गाड्या पाहिजे असेल तर कुठला रोड आहे हा?
तेच की खालचं आरुष.
Aarush auto mall, second hand गाडी कारचं शोरूम आहे. तर कुणाला घ्यायचे असेल तर येऊ शकता इथं.
चांगल्या गाड्या असतात.
तर आता आपण कुठे पोचलोय? शिवथरमध्ये.
शिव
हे बघू शकता शिवथरमध्ये पोचलो. तर शिवथरमधून आता डाव्या साईडला जाऊन डायरेक्ट आता मालगाव.
लेफ्ट नात करते का याच लागतं शेंगा घ्यायला मला.
कुठं इथं ना, आता इथून डाव्या साईडला गेले की आर आर बघू शकता कोरेगाव एक्सप्रेस, मालगाव एक्सप्रेसमधून आपण आता एंट्री करत आहे.
रोड किती सुंदर
मालगाव एक्सप्रेस बघत आहात. तुमच्या पोटातलं पाणी हलणार नाही पण अख्खी गाडी हलेल.
गाडी, एवढा रोड भारी आणि सुंदर. ड्रायव्हर ह्या रोडला आल्यावर एकदम खुश होत्यात की जसं काही ज्यांनी स्वर्गच पाहिला. नाचू कशी नाचू कशी कंबर भुसकली.
असं वाटतंय चंद्रावरनं नाच चालू मानसी.
हॅलो, हो कचेरी जागी
ते अगोदर नाव ठेवलेल्यापेक्षा हा रस्ता बरा आहे आता. आता एक खरा एक्सप्रेस चालू झालाय, मालगाव एक्सप्रेस. शेतकरी एवढा आता श्रीमंत झाला.
गोरं स्वतःची शेतकरी असलं तर काय विषय
आता आपण मालगावमध्ये पोहोचलेलो आहे. मालगावची कमान आता गेली. तर झालं असं की आम्हाला कमानीच्या उजव्या साईडनं जायचं होतं आणि आम्ही आलो कमानीमधून. जसं कमानीमध्ये आत शिरलो मालगावमध्ये तर सरप्राईज भेटलं, कारण कुठं आलं हेच कळत नव्हतं, कारण ह्याच्या अगोदर कधी मालगावमध्ये त्या रस्त्यानं आलो नव्हतो. पण नशिबानं आकाशचा मित्र भेटला, तर तो म्हटला की चला मी सांगतो.
नाही. जातो जरा अर्जंट जायचं थोडं.
आमचा कॉलेजचा मित्र तो.
असं आहे का? अशा पद्धतीने आम्ही रस्ता चुकलो आणि नशिबानं आकाशचा मित्र भेटला कॉलेजचा.
नशिबाने.
तो म्हणला चला आता दाखवतो.
नंबर अरे नवीन नंबर पन्नास काय
Free electrical hardware Malgaon.
असं बहुत जुनाच आहे ना तो. अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर एकाहत्तर.
झिरो सहा छत्तीस. तसंच किंमत ना काय नाही.
सुम्या बिम्या भेटतो का नाही? सुम्या पुण्यालाच आहे.
आणि आम्ही शेंगा घेतल्या आणि बाहेर पडलो. आणि आणि हीच ती कमान. आत्ता जो रोड येतो आहे ते एक्झॅक्टली आम्हाला ह्या रोडनं जायचं होतं, पण आम्ही शिरलो त्या कमानीमधून. आणि जसं कमानमध्ये शिरलो आणि मग तुम्हाला माहिती आहेच काय झालं. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.